युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीनं आज या ठिकाणी तपास अधिकारी नई जिंदगी पोलीस चौकी यांना या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे. अठरा आठ दोन हजार पंचवीस रोजी आम्ही वरिष्ठ अधिकारी एम I D C यांना आम्ही पत्र दिलं होतं की आमच्या ज्या संघटनेच्या बुद्धविहारची जागा आहे त्या बुद्धविहारच्या जागेवर काही गुंड लोकांनी अतिक्रमण करून त्या ठिकाणी जागा बळकवण्याचा प्रयत्न करत आहेत. तर आम्हाला या ठिकाणी दोन समाजात तेढ निर्माण होईल असं ते कृत्य करत आहेत, तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करून आमची जे बुद्धविहारची जागा अतिक्रमण ते अतिक्रमण काढून द्यावं अशा पद्धतीनं आम्ही निवेदन दिलं होतं. आणि साहेबांनी आम्हाला एक चार पाच दिवसाची वेळ दिली होती की करतो आम्ही म्हणून, परंतु तसं काय झालं नाही. तो तपास आज नई नई जिंदगी तपासी अधिकारीकडे आला होता. मग ह्या ठिकाणी ह्या आमच्या पत्राचं कुठल्याही पद्धतीचं उत्तर आलं नाही, म्हणून आज परत आम्ही त्यांना निवेदन दिलं आहे की हे जे कोण गुंडवृत्तीचे लोक आहेत ते ज्यांनी गुंडगिरी करून त्या ठिकाणी एक बोर्ड लावला आहे की ही जागा आमची आहे म्हणून, ती जागा एकोणपन्नासची आहे असं भासवून त्या ठिकाणी एकोणीसची एकोणीसची जागा या जागेवर अतिक्रमण करून त्या ठिकाणी मोठा बोर्ड लावला आहे. ते गुंडवृत्तीचे लोक आहेत, त्यांच्यावर अनेक प्रकारचे या ठिकाणी ह्या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल आहेत. त्या लोकांवर तडीपार अंतर्गत कारवाई करून या ठिकाणी अट्रॉसिटीसारखा गुन्हा त्या ठिकाणी ते जे कब्जा करणार आहेत त्यांच्यावर प्रत्येकावर त्या ठिकाणी दाखल झाला पाहिजे, अशा अशा असं निवेदन आम्ही या ठिकाणी दिलेलं आहे. जर पाच तारखेच्या आत आमच्या ह्या निवेदनाचा विचार नाही झाला तर माननीय पोलीस आयुक्त साहेब यांच्या कार्यालयासमोर आम्ही सर्व संघटनेचे सर्व पदाधिकारी एक उग्र पद्धतीच्या आमरण उपोषणाला या ठिकाणी बसणार आहे. कारण ही आमच्या समाजाची जागा आहे, ही आमच्या संघटनेच्या लोकवर्गणीतनं सभासदच्या नोंद नोक वर्गणीतनं ही जागा घेतली होती, जेणेकरून आम्हाला तिथं काहीतरी समाजकार्य करायचं आहे, एक बुद्धविहार मोठा असा बुद्धविहार करायचा आहे, या हेतूनं सामाजिक कार्याच्या हेतूनं हे ठिकाणी आम्ही ही जागा घेतली होती. परंतु त्या ठिकाणी ते गुंडवृत्तीचे लोक त्या ते जागा बळकवण्याचा प्रयत्न करत आहेत. तर माननीय पोलीस आयुक्त साहेबांना आमची विनंती आहे, आमच्या निवेदनाचा विचार करून या ठिकाणी आम्हाला न्याय द्यावा.